हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि हा पहा इथे हा माणूस पडला बेवडा आहे, म्हणजे याने खूप दारू पेली आहे आणि आता याला कामावरून काढून टाकण्यात आलेलं आहे. आणि इथं आमच्या घेवड्याला खूप शेंगा आल्यात, त्यामुळे इथं वाटप चालू आहे. म्हणजे ही वाटायच्या आजूबाजूला देऊन टाकायच्या. माझ्या नवऱ्याचं असं म्हणणं आहे, आपल्याकडे जास्त आहे तर जाऊ दे, दे कुठं विकायला जाते, म्हणून हे वाटतात. आणि इथं मी माझ्या नवऱ्याला जेवण देते, कारण दुपारचे एक वाजलेत. तर म्हणजे सकाळी नाश्ता केलेला असतो, पण ते दुपारी जेवायला येतात जर बाहेर कामाला वगैरे गेलं तर. तर इथं मी त्यांना जेवण दिलं आहे. आणि आजकाल असं झालं आहे, मोबाईलशिवाय जेवण जातच नाही. तर इथं पा पाणी वगैरे सगळं काय पाहिजे काय नाही, तर असं असतं. संध्याकाळचे वाजले चार आणि मी चहा केला इथं. माझ्या मोबाईलला तशी पण चार्जिंग नाही आहे, थोडीशी आहे. कारण आमच्या इथं काय झालं, आमच्या इथं लाईटचा खांब पडला आहे रोडच्या शेजारी, कारण काल कोणतरी ॲक्सिडेंट करून गेलं आहे आणि खांब तुटला आहे डायरेक्ट. तर आमच्या इथे लाईट नाही आहे. माझ्या नवऱ्याने दुसऱ्या, मी खूप म्हणजे रिक्वेस्ट केली तेव्हा जाऊन त्यांनी दुसऱ्या ठिकाणून थोडासा माझा चार्जिंग करून आणला आहे. तेव्हा मी हा आत व्हिडिओ शूट करते आहे, कारण कारण मला ऑडियन्ससाठी व्हिडिओ टाकायचे होते. तर पहा माणसाला काय काय करावं लागते. आणि आता माझा चहा उकळणार आहे. तर लाईट नसल्यावर आयुष्य किती बेकार होतं ना, याची आज मला हे आलं आहे. आणि ॲक्च्युली माझ्या घरात आहे ना कालपासून लाईट नाही आहे, आणि आज तर माझ्या घरामध्ये हे पीठ पण नव्हतं, तर मी आज भाकरीच केल्या होत्या, म्हणजे गव्हाचं पीठ नव्हतं. गिरणी असूनसुद्धा माझा नवरा म्हणतो, तू बघ एवढी आळशी झाली आहे का तू दळणसुद्धा ठेवत नाही. तर हा चहा मी आता घेऊन चालली आहे. तिथं आमच्या इथं थोडंसं काम चालू आहे, त्याच लेबरला चहा देते आहे. म्हणजे कामगार आहे आणि कामगारांना चार वाजता चहा पाहिजे असतो. आज माझ्या नवऱ्याने मेथी आणून दिली मला. पहा किती मोठी गड्डी आहे, म्हणजे बाजारात एवढी मोठी गड्डी भेटतच नाही. याच्या ह्या ह्या गड्डीच्या दीड तरी गड्डी होईल एवढी आहे. कारण आणि ही लसणातली मेथी आहे. पहा याची जी किनार आहे ना, ही अशी लालसर आहे. आणि ही मेथी खायला पण खूप छान आहे. कारण कधी पण तुम्ही बाजारात जा आणि मेथी तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर चांगली मेथी कोणची असते हे जर तुम्हाला ओळखायचं असेल तर याची किनार पाहिजे. ज्या मेथीची किनार आहे ना लालसर असती तीच मेथी चांगली असते. आणि हे पहा, इथं दळण आले, मी दळण ठेवलं आहे, हे बाजरीचं आहे. आणि जेव्हा दळण घेऊन येतात ना तेव्हा इतकी घाई करतात, इतकी घाई करतात, आत्ताच पाहिजे आम्हाला, लगेच पाहिजे. आणि हे दोन दिवस झाले हे दळण पडले.